आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे कोल्हापुरातील पोलीस परेड ग्राउंड येथे तिरंगा देशभक्ती दौडीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित सहभागींना शुभेच्छा देऊन ध्वज दाखवून शुभारंभ केला. हर घर तिरंगा ही आपल्या देशामध्ये लोक चळवळ बनलेली आहे. ही तिरंगा दौड पितळी गणपती, धैर्यप्रसाद चौक, आदित्य कॉर्नर, जिल्हाधिकारी कार्यालय, सी पी आर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भवानी मंडप, बिंदू चौक आणि परत पोलीस ग्राउंड असा याचा मार्ग होता. यामध्ये तीन, पाच आणि दहा किलोमीटर धावण्यासाठी वेगवेगळ्या धावपटूंनी सहभाग नोंदवला होता. पोलीस क्रीडांगणावर परतल्यानंतर सर्वांनी सेल्फी केंद्रावर तिरंगा संदेश असलेल्या ठिकाणी छायाचित्र घेतलं. तसंच त्या ठिकाणी तिरंगा संदेश फलक अर्थात साईनबोर्ड ठेवण्यात आला होता. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धावपटूंनी स्वाक्षरी आणि संदेश लिहिले होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, जिल्हा उपनिबंधक नीलकंठ करे, तहसीलदार तथा जिल्हा करमणूक अधिकारी सैपन नदाफ, इतर विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.